सर्वजण जमलो ह्या एका लढ्यासाठी जमलो. लढा कुठला, तर आपल्या हक्काचा, आपल्या अस्मितेचा, आपल्या घामाचा हा लढा आहे आणि या लढ्यासाठी आपण इथे जमलो. बंधूंनो, या 10 वर्षामध्ये आपल्या तालुक्यातली विरोध करायची क्षमता मावळत चालली आहे. विरोध होत नाही या 10 वर्षामध्ये. या 10 वर्षामध्ये फक्त आपण सगळ्यांनी बघितलं ते म्हणजे धनशक्तीची ताकद, आणि या धनशक्तीच्या ताकदीवरती बऱ्यापैकी विरोध मोडीत काढत चाललेले आहेत. आपल्या इथल्या पहिल्या धनशक्तीचं पाऊल आपल्या तालुक्यामध्ये पडल्या पडल्या पहिला त्या आपल्या हक्काचा कारखाना जरंडेश्वर कारखाना पटकन गिळून टाकला. जरंडेश्वर कारखान्याचं मला आता सांगितलं शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी की फक्त एका जरंडेश्वर कारखान्याचे 100 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणं आहे. हे 100 कोटी रुपये गेल्या वर्षीचे जे त्यांनी जाहीर केलेली रक्कम आहे, त्या जाहीर केलेल्या रकमेतले 250 रुपये प्रमाणे 100 कोटी रुपये या तालुक्याचे देणं आहे. असं या तालुक्यामध्ये जवळजवळ 5 कारखाने कार्यरत आहेत आणि हे 5 कारखाने कार्यरत असणारे 5 कारखाने याला फक्त 5च विचार, 5 व्यक्ती चालवतात. तुम्ही प्रत्येक कारखान्याचं बघा, जरी सभासदांचा हक्काचा कारखाना असला तरी त्याचे विचार मात्र हे एका व्यक्तीचे आहेत. एका व्यक्तीच्या विचारानं हजारो शेतकऱ्यांना मारून टाकायचा प्रयत्न चालू आहे. एका व्यक्तीच्या विचारानं कुठलाही कारखाना घ्या, भैंस घ्या, तुमचा अजिंक्य तारा घ्या, शर्वी घ्या, अजून कुठल्याही कारखान्याला जरंडेश्वर घ्या, त्या फक्त एका व्यक्तीच्या विचारानं चालणारे कारखाने हजारो शेतकऱ्यांच्या घरातून पैशाची लूट ते करत आहेत. आपला हा घामाचा पैसा आहे. आपण ऊस उत्पादन करत असताना अनेक संकटाला सामोरे जावं लागतं. अनेक खतं, अनेक बियाणं, त्या ऊसाचं बियाणं, त्याला लागणारी खतं, रात्री अपरात्री लाईटचे लोड शेडिंग असताना रात्री 2-2 वाजता आपल्याला ऊसाला पाणी द्यायला घरातून उठून रात्रीचं रानात जावं लागतं. त्यावेळेस पायाखाली विचू, काटे, साप सगळं काही सहन करतो आपण, पण ज्यावेळेस आपल्या घामाच्या दामाची वेळ येते त्या दामामध्ये मात्र ह्यांचा डल्ला पडला जातो. ह्याला कारणीभूत आहेत आपण सर्वजण, आपल्या या तालुक्यातली सर्व जनता. ज्यावेळेस या तालुक्याचा इतिहास होता, या तालुक्याचा इतिहास होता की धनशक्तीचं पाऊल जोपर्यंत पडत नव्हतं तोपर्यंत माणुसकीला मत मिळत होतं आणि माणुसकीचा माणूस निवडून येत होता. परंतु धनशक्तीचा ज्यावेळेस या तालुक्यामध्ये पाऊल पडलं त्यावेळेस मात्र उतरती काळ आपली चालू झाली. ही धनशक्ती ही फार वाईट शक्ती आहे. सर्वांच्या हक्काचा, सर्वांच्या हक्काचा सर्व पैसा या धनशक्तीकडे जातोय. खऱ्या अर्थाने मी 5 मिनिटं जरा जास्त बोलणार आहे. खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये शालिनीताई पाटील आमदार असताना शालिनीताई पाटलांच्या नंतर शालिनीताई पाटलांच्या वेळेस सुद्धा एक महत्वाचा गट इथे काम करत होता. शालिनीताई पाटलांच्या विरोधात थोडासा एक गट काम करत होता आणि तो गट होता लक्ष्मणराव पाटलांचा गट. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दोन गट होते. लक्ष्मणराव पाटलांचा गट हा स्ट्रॉंग गट होता, परंतु शरद पवार साहेबांवरती प्रेम करणाऱ्या लोकांनी या गटाच्या माध्यमातून खरं तर या गटाची सर्वात जास्त शक्ती या तालुक्यामध्ये प्रभुत्व अजून पण आहे. परंतु शरद पवार साहेबांनी धनशक्तीचा माणूस उभा केला आणि शालिनीताई पाटलांचा पराभव केला. खऱ्या अर्थानं ह्या इथं लक्ष्मणराव पाटलांच्या घरातला उमेदवार पाहिजे होता, पण तसं झालं नाही. लक्ष्मणराव पाटलांच्या घरातल्या लोकांनी त्यांच्या गटानं त्या धनशक्तीचं काम केलं आणि त्या धनशक्तीला निवडून आणलं. 5 वर्ष कसे तरी गेले, मिळतं जुळतं राजकारण बघायला मिळालं, पण 5 वर्षानंतर दुसरे इलेक्शन झालं, त्यावेळेस धनशक्ती परत एकदा निवडून आली. तर धनशक्तीच्या लक्षात आलं की लक्ष्मणराव पाटलांचा गट जास्त वाढत चाललेला आहे, आपल्याला हा घातक ठरू शकतो. हळूहळू या धनशक्तीने लक्ष्मणराव पाटलांच्या गटाचा खात्मा करायला सुरुवात केली आणि दिसून येत आहे की प्रत्येक आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त कोरेगावमध्ये असंतोष नांदतोय. असंतोष का नांदतोय? कारण की हा राष्ट्रवादीमधला गट हा दुसरीकडे होत चाललेला आहे. आणि हळूहळू आपण जर बघितलं तर तुम्ही सध्याचे बॅनर बघत असाल, बऱ्यापैकी ह्या धनशक्तीचे बॅनर हे फक्त वाढदिवसासाठी लागले जातात. सामाजिक कार्य या धनशक्तीकडून होत नाही, सामाजिक कार्य होऊ शकत नाही. डोळे मारणं, एखाद्याला नुसतं खुणवा खुणवी करणं एवढंच काम आता या धनशक्तीचं राहिलेलं आहे. बोर्ड लावायचे, बोर्डावरती आता सध्या काय बघायला मिळतं, या धनशक्तीकडे आता कार्यकर्ते राहिलेले नाहीत, कार्यकर्ते राहिलेले नाही या धनशक्तीकडे. महिलांचं नेतृत्व कोण करते तर त्यांच्या घरातलाच व्यक्ती करते. युवकांचं नेतृत्व कोण करते तर त्यांच्या घरातलंच नेतृत्व करते. मध्यंतरी शिवसेनेच्या माध्यमातून महिलांचा कार्यक्रम झाला. महिलांचा कार्यक्रम घेताना प्रत्येकाकडे पैसे असतात, पण संपर्क कोणाकडे असतो? संपर्काच्या माध्यमातून शिवसेनेच्या नावावरती 15,000 महिला गोळा केल्या. सर्व धनशक्तीचे सर्व कार्यकर्ते जे बगल बच्चे आहेत, जे बॅनरवरती दिसतात ते छताडाचे 4 बटणे उघडी छताडावरती केस दाखवतात, काळे कपडे घालतात, हे धनशक्तीच्या मागे फिरणारे कार्यकर्ते फक्त राहिलेले आहेत. सर्वसामान्य माणूस आता तिथे जात नाही. बोर्ड प्रत्येक बॅनरवरती आपल्याला बघायला मिळतं की परमनंट आमदार, परमनंट आमदार काय फिल्मी रे, कसा परमनंट आमदार?
म्हणजे परमनंट आमदार असताना आता मोर्चा सामील झाला असता, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुढे आला असता. मी त्यांना चॅलेंज देतो की या विषयासंदर्भात शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही रस्त्यावरती येऊन दाखवा. 1001 रुपये बक्षीस माझ्याकडून येऊन दाखवा तुम्ही पण. प्रत्येक गावात हा विषय घेतल्यानंतर प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक गावात ह्यांच्या बरोबर ते म्हणायला लागले, शिवसेनेच्या झेंड्याखाली आम्ही शेतकरी कसे गोळा होऊ? अरे तुम्हाला आजपर्यंत ग्रामपंचायतीमध्ये निवडून दिले, सरपंच केले, उपसरपंच केले, तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य केले, तुम्ही शेतकऱ्यांसाठी येऊ शकता का? वरती रस्त्यावरती येऊ शकता? येऊ शकत नाही. प्रत्येक वेळेस बॅनरवरती बघताना वजीर, परमनंट आमदार आणि आता नवीन निघाले दहावी आमदार. अहो ते लंडनवर आणले दहावी आमदार. महिलांचा कार्यक्रम झाला, वाढदिवस कुठे एक्साय मध्ये, आणि वाढदिवस होताना शेवटी शेवटी बोलायला लागले, काय बोलले असतील, एकच फाईट वातावरण टाईट. अहो जावलीकर, फाईट कोणाचं देताय कोणाला, वातावरण टाईट करताय कोणाचं? इथे आम्ही कोरोना करे फायटी मारायला आला तुम्ही. अहो ते तुमचा कार्यकर्ता ते शिरमोचे नितीन भोसले चांगला कार्यकर्ता पळत होता, त्याचा पद काढून घरात दिले. नेतृत्व युवकांचं नेतृत्व अख्ख्या मतदारसंघात कुठं नाही, तुमच्या घरातच युवकांचं नेतृत्व. महिलांचं नेतृत्व कुठं नाही, फक्त तुमच्या घरातच नेतृत्व. त्या तर यांच्यावर आता माणसं राहिली नाहीत, माणसं राहिली नाहीत. मोजण्या एवढं राजकारणाच्या हातावरती बोटावरती मोजण्यावर राजकारण हे नवीन आमदाराचं, आणि तुम्ही फायटी मारायला लागला. अंड्यातलं तरी बाहेर ये, अंड्यातलं बाहेर ये, बाहेरचं निघू दे, तुम्ही चार गावं फिरा आणि मग वातावरण तयार करा. त्याला म्हणतात वातावरण टाईट. हे शेतकऱ्यांचा मोर्चा, शेतकऱ्यांच्या हक्काचा मोर्चा, शेतकऱ्यांच्या घामाच्या कष्टाचा मोर्चा आहे, शेतकऱ्यांच्या घामाचा कष्टाचा मोर्चा आहे. आणि एवढ्यावरती आता थांबत नाही, एवढ्यावरती आता थांबत नाही. त्याच्या पुढचं मी अल्टिमेट देतो सर्व कारखानदारांना, या सर्व कारखान्याला अल्टिमेट देतो. शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षीचं गेल्या वर्षीचं देणं जे 22 कोट 23 कोट आहे, आणि बाकीच्या कारखान्यांनी सुद्धा येत्या 15 दिवसाच्या कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या वर्षीचे पहिले पैसे जमा करा आणि ते पण व्याजासह 15% व्याजासह शेतकऱ्यांचा पैसा नाही भरायचे, ते त्यांच्या घामाचा पैसा आहे.
धानाचा पैसा तो आणि यथार्थीकरण 166 प्रमाणे ऊस गाळप झाल्यापासून 14 दिवसाच्या आत यंदाची रक्कम जमा व्हायला पाहिजे होती. 2-2 महिने झाले ही रक्कम जमा नाही, 2 महिने झाले, 2.5 महिने झाले इथे रक्कम जमा नाही. कोट्यावधी रुपयाची रक्कम आहे, ती सुद्धा व्याजासह जमा करा, नाहीतर येत्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देऊ की कसं दांडकं हातात घ्यायचं असतं, कसे पैसे हाताचे घ्यायचे असतात ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.